नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. मी अकरा आणि बारा तारखेला मे महिन्यात कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आता आपण आजच्या व्हिडिओला वळूया. भौगोलिक ताणतणाव जो आहे इस्रायल आणि इराणमध्ये सध्या सुरू असलेला, इस्रायल हमासचा काही पूर्ण मिटला नाहीच आहे, पण आता इराण आणि इस्रायलमध्ये सुरू झालं आहे, तर त्या ताणतणावामुळे तीन दिवस मार्केट पडलं होतं. आजही सुरुवातीला एक दीडशे ते दोनशे पॉईंट पडेल आणि नंतर सावरेल असा एक प्रकारचा अंदाज आहे. बॉन्ड यील्ड चार पॉईंट एकोणसाठ, डॉलर इंडेक्स एकशे पाच शहाण्णव म्हणजे साधारण एकशे सहा आणि क्रूड मात्र उतरलाय सत्याऐंशी पॉईंट अडतीस. अमेरिकेतले साठे वाढले आहेत असं त्यांचा डेटा सांगतोय. आज कुठल्या कुठल्या बातम्यानुसार आपल्याला मार्केटकडे लक्ष द्यायचं आहे ते पाहायचं आहे. पण फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री सुरूच आहे. चार हजार चारशे अडुसष्ट कोटीची विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी दोन हजार चाळीस कोटींची आहे. KIMS K I M S यांच्या सबसिडियरीला तीनशे सात कोटी रुपयाची टॅक्सची नोटीस मिळाली आहे, त्यामुळे शेअर मंदीत राहू शकतो. पॉवर ग्रीड पॉवर ग्रीडने बारा हजार कोटींचा बॉन्ड इश्यू करणार आहे. ज्युबिलंट फार्मोवा यांच्या रुडकी येथील फॅसिलिटीला यू एस एफ डी एने व्हॉलेंटरी ॲक्शन इनिशिएटेड असा रिपोर्ट दिला आहे. सनटेक रिॲलिटी यांनी जो अपडेट दिले ते अपडेट चांगले आहेत. त्यांचे प्री सेल्स सव्वीस टक्क्यांनी वाढले आहेत मार्च क्वार्टरसाठी आणि वर्षासाठी वीस टक्क्यांनी वाढले. त्यांचं कलेक्शन मात्र कमी झालं आहे, दहा पॉईंट तीन टक्के एवढंच झालं आहे. ब्रिगेड ब्रिगेडचे सुद्धा प्री सेल्स सहा हजार तेरा कोटींचे झाले. क्वार्टरसाठी दोन हजार दोनशे त्रेचाळीस कोटी रिअलायझेशन यांचं वाढलं आहे ब्रिगेडचं आणि ॲव्हरेज रूम रेटही वाढला आहे आठ टक्क्यांनी. अंबुजा सिमेंट, अंबुजा सिमेंटमध्ये अडाणींनी त्यांचा स्टेक वाढवला आहे, त्रेसष्ट पॉईंट दोन टक्क्यावरनं सत्तर पॉईंट तीन टक्के केला. आठ हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये त्यात गुंतवले. एकंदर त्यांनी वीस हजार कोटी रुपये आत्तापर्यंत गुंतवले आणि दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ते त्याची कपॅसिटी एकशे चाळीस मेट्रिक टन पर ॲनम एवढी वाढवणार आहेत. शिल्पा मेडिकेअर यांच्या जॅडचेरला युनिट चार हे युनिट तेलंगणामध्ये आहे. या युनिटचं ऑस्ट्रियन रेग्युलेटरनी इन्स्पेक्शन केलं होतं. त्यांनी गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असं सर्टिफिकेट दिलं आहे. इथं ते स्टराईल इंजेक्शनचं उत्पादन, टेस्टिंग आणि डिस्ट्रीब्युशन करतात. एंजल वनचा रिझल्ट चांगला आला आहे. रेव्हेन्यू एक हजार तीनशे पन्नास कोटी ते चौसष्ट टक्क्यांनी वाढले. प्रॉफिट सत्तावीस टक्क्यांनी वाढला आहे. फक्त मार्जिन कमी झालं आहे, ते सेहेचाळीस टक्क्यावरनं एकोणचाळीस टक्के झालं आहे. झी ते झी एंटरटेनमेंट मर्जरचा अर्ज परत घेणार आहेत. इन्फोसिस इन्फोसिसनी बेल्जियमच्या प्रॉक्झिमस बरोबर पार्टनरशिप करार केला आहे. व्होडाफोन व्होडाफोनच्या अँकर बुकमध्ये सहा हजार कोटी रुपये त्यांना मिळाले. यामध्ये जी क्यू जी, फिडिलिटी आणि यू बी एस यांनी भाग घेतलाय. I am एफनी म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी भारताचं जी डी पीचं अनुमान सहा पॉईंट आठ टक्के एवढं केलं आहे. हाथवे हाथवेचा रिझल्ट चांगला आला आहे. टाटा कम्युनिकेशनचं मात्र प्रॉफिट वाढलं आहे आणि रेव्हेन्यू कमी झाला आहे. रिझल्ट साधारण आला आहे.
डाऊचा जर चार्ट बघायचा झाला तर त्यामध्ये फारसं स्थैर्य दिसत नाही, पण निफ्टीमध्ये मात्र पन्नास डी एम एच्या लेव्हलला निफ्टीचा चार्ट येतोय आणि परत तिथून तेजी येते असं तीन वेळेला घडलेलं आहे. त्यामुळे पन्नास डी एम एकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. I C I C I लोंबार्डचा result चांगला आला आहे. बायोकॉननी B I O M M biome बरोबर लायसेन्सिंग करार केलाय. हा करार डायबेटीज मॅनेजमेंट ड्रग सेमाग्लुटाईड याच्यासाठी हा करार केलाय. ते ड्रग ब्राझीलमध्ये कमर्शियलाइज करायचं आहे. आज कोणते शेअर तेजीत राहतील ते आपण पाहूया. त्यामध्ये Blue Star, Angel One, Piramal Pharma, Samvardhana Motherson, I C I C I Lombard, Paytm, Tata Communication, Biocon, Eicher Motor, H P C L, I O C, Ambuja, Zee Entertainment ही डेरिव्हेटिव्हमधून बाहेर पडणार आहे. Vodafone, Aarti Industries, Indus Tower, Britannia, Voltas, Symphony, Havells, Brigade Enterprises, Kamath Hotel, H D F C Life, Bharti Airtel, Just Dial, Lemon Tree, TARC T A R C म्हणजेच आधीची Anantraj, Sona B L W, Power Grid, Berger Paint, Ipca चार्टनुसार आणि क्रॉम्प्टन. क्रॉम्प्टनला सिलिंग फॅन ब्लेड माउंटिंगसाठी पेटंट मिळालंय म्हणून आणि इंजिनियर्स इंडिया लिमिटेड. तर मंदीमध्ये विप्रो, आर बी एल आणि कृष्णा कृष्णा मेडिकल. तरीसुद्धा जे शेअर सांगितले ते फक्त वॉच लिस्टमध्ये ठेवा, कारण मार्केट खूप व्होलटाईल आहे.
आम्ही जसं इमॅजिन करतोय की हा शेअर तेजीत राहील किंवा हा शेअर मंदीत राहील, तसंच होईल याची काहीही गॅरंटी नाही. तुम्ही परत नेहमी तुमच्यासाठी ते सगळं चेक करत जा, कारण नुकसान झालं तर आपलं होऊ शकतं. त्यामुळे आपण अधिकाधिक काळजी घेणं नेहमी गरजेचं आहे. तरी पण बघूया मार्केट कसं काय जात आहे ते. नमस्ते.